तुम्हाला एकच विचारायचं आहे त्यांना जाऊन की असं कसं वाटते?
तुम्ही स्वतः जाणार आहात का? कधी जाणार आहात नेमकं?
आता तुम्हाला कसं वाटते? हां, नाही, मी स्वतः जाणार आहे माझे वकील सोबत.
तुम्ही स्वतः जाणार आहात का आणि कधी जाणार आहात नेमकं?
आणि जरी मला भेटण्याची संधी दिली जेलर साहेबांनी. सकाळीपासून मी आज बघते मीडियावरती की आतमधून जेलमधून राहताना वाल्मिक कराडची जे दहशत आहे बाहेर बीड जिल्ह्यामध्ये तसंच आहे जसंच होती.
हॅलो, हां बोला. हो, सुरू आहे बाईट. काय करू सांगा पटकन. ठीक ठीक आहे सर, ठीक आहे.
पण मी सांगू इच्छिते की एक माझे जे कुछ सूत्र आहे जेलमध्ये, बीड जेलमध्ये, त्यांनी मला काल रात्री सांगितलेलं आहे. काल रात्री आमच्या 1:30 वाजेपर्यंत बोलणं झालेलं आहे. तो एक कार्यकर्ता होता आमच्या, त्या 9 दिवस बीड जेलमध्ये होता, ज्यावेळे वाल्मिक कराडसोबत मारहाण झाली होती. आणि असंच कोणी एक थप्पड अप्पड नाही मारलं होता, खूपच एक काय म्हणतात त्याला, खूप खूप हां खूप गंभीराने मारल्या त्याला, मतलब एक खूप जोराने मारलेलं आहे त्यांना.
गंभीर गंभीर जखम.
खूप माज जे होता वाल्मिक कराडच्या डोक्यावरती डॉनच्या, ते पूर्ण उतरलेलं आहे ते मार खाऊन. आणि आज कशाला बीडचे लोकांना भीतीमध्ये दहशतीमध्ये राहण्याचा हे लोक प्रयत्न करत आहे? कशाला हे लोकांना बीडमध्ये दहशत निर्माण करायचं आहे? कशाला? मला एक प्रश्न विचारायचा आहे. कोणतीही आज मी बीडची जनताला एक सांगू इच्छिते की जसं की आज ते व्यक्तीने मला सांगितलेलं आहे काल रात्री की ये आपल्या वाल्मिक कराडची जे आहे जे गुंडशाही दंडपशाही पूर्ण संपलेली आहे आणि आज काहीही राहिला नाही त्यांच्या. आणि जसे त्यांनी मला मारलं होतं, त्यांनी असं पण सांगितलेलं मला आणि की जसं ताई तुम्हाला मारलं होतं ना इकडे आणि तुम्हाला निशाण पडलं होता, त्याच्यापेक्षा मोठा निशाण त्यांना पडलेला आहे इकडे वाल्मिक कराडला. इतकी मारहाण त्यांच्यासोबत जेलमध्ये झालेली आहे, त्यांच्या माज पूर्ण उतरलेला आहे, त्यांची आज काहीही इज्जत राहिली नाही आहे. त्याच्यासाठी मला असं वाटलं की नाही, मीडियाच्या माध्यमातून आज जे एक दहशत निर्माण करण्याचा हे लोक प्रयत्न करतात, मीडियाच्या माध्यमातूनही मी हे दहशत हटवण्याचा प्रयत्न करते. आणि ज्यावेळी मी बीडमध्ये आली होती ते एक कसम खाल्ली होती मी की मी हे लोकांची दहशत जे आहे, जे ह्यांची दहशतमध्ये भीतीखाली लोक जगताय, ते सगळं भीती सगळी दहशत मी संपवणार आहे. आणि जोपर्यंत मी बीडमध्ये आहे हे लोकांची दहशत मी पुनः निर्माण, dhananjay munde अँड गुंडा गँग हे लोकांची दहशत मी पुनः निर्माण होऊ देणार नाही. तो जनताला मला एकच बोलायचं आहे की वाल्मिक कराडची आता कोणतीही दहशत नाही आहे. मीडियावरती जरी कितीही असे मेसेज आले तो तुम्ही घाबरू नका, कोणीही घाबरू नका.
जेलमध्ये खूप त्यांना त्यांची जग दाखवण्याचं काम लोकांनी केलेलं आहे आणि अजून पण चालू आहे.